नाही, उद्धवजीचं जे काही मतदान झालं आहे किंवा त्यांना जे काही पर्सेंटेज ऑफ वोट मिळाले आहे त्यामध्ये मोठा वाटा, एक्कावन्न टक्केच्या वरचा मोठा वाटा हा मुस्लिमांचा आहे. पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी जेव्हा हे बघत असतील तेव्हा मात्र नक्की त्यांच्या मनाला वाईट वाटत असेल, त्यांच्या आत्म्याला वाईट वाटत असेल. खरं तर हा मोठा दगाफटका हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारासोबत आहे. आपलं वक्तृत्व रोज टीव्हीवर बघण्याकरता काही लोकांना सवय लागली आहे. दंगली घडवण्याचं पाप या महाराष्ट्रात आणि देशात कुणी केलं तर शरद पवार साहेबांच्या काळात झालं, काँग्रेसच्या काळात झालं. तर चुकून महाविकास आघाडीला जर मतदान झालं तर हे मतदान मोदीजींच्या संपूर्ण योजना बंद करण्याकरता असेल.
Udhav Thackeray म्हटले की मुस्लिमांसह सर्वच धर्मियांनी आम्हाला मतदान केलं, एम फॅक्टरमध्ये मराठी येतो असं म्हटलं उद्धव ठाकरे.
नाही, उद्धवजीचं जे काही मतदान झालं आहे किंवा त्यांना जे काही पर्सेंटेज ऑफ वोट मिळाले आहे त्यामध्ये मोठा वाटा, एक्कावन्न टक्केच्या वरचा मोठा वाटा हा मुस्लिमांचा आहे आणि हे बूथवरनं सिद्ध होते. मी काही ज्या मशीनवर रेकॉर्ड आलेला आहे, मशीनवर ज्या पद्धतीने मतदान झालं आहे त्या मतदानावरनं कळतं की उद्धव ठाकरेजींनी ज्या पद्धतीने हिंदुत्व विरोधी भूमिका मागच्या दोन अडीच वर्षापासून स्वीकारली आहे त्या भूमिकेतनं त्यांना मतदान झालं आहे. आणि त्यांना जर आता वाटतं अभिमानाचा, या बाबीचा जर अभिमान उद्धवजीला वाटत असेल तर त्यांचा त्यांना लखलाभ आहे. पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी जेव्हा हे बघत असतील तेव्हा मात्र नक्की त्यांच्या मनाला वाईट वाटत असेल, त्यांच्या आत्म्याला वाईट वाटत असेल. खरं तर हा मोठा दगाफटका हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारासोबत आहे.
प्रणिती शिंदे यांनी फडणवीसांवर गंभीर असे आरोप केलेले आहे की त्यांनी दंगल लावण्याचा प्रयत्न केला सोलापूरमध्ये.
सोलापुरात दंगल घडवण्याची योजना होती.
लोकसभा निवडणुकीदरम्यान.
आपलं वक्तृत्व रोज टीव्हीवर बघण्याकरता काही लोकांना सवय लागली आहे. असं स्फोटक वक्तृत्व करायचं ज्यातनं आपले त्या ठिकाणी काही प्रसिद्धी वाढेल. खरं तर दंगली थांबल्या पाहिजे याकरता मोदीजी आणि आम्ही सर्व काम करतो आहे. समाजा समाजात तेढ निर्माण होऊ नये याकरता काम करताय. मोदींचं सरकार आणि देवेंद्रजी एकनाथजीचं सरकार हे याकरता काम करताय. दंगली घडवण्याचं पाप या महाराष्ट्रात आणि देशात कुणी केलं तर शरद पवार साहेबांच्या काळात झालं, काँग्रेसच्या काळात झालं. आमच्या काळात कधी दंगली होत नाही आणि तसा विचारही कोणी करत नाही.
महाविकास आघाडीनं निवडणुकीची तयारी सुरू केलेली, आज बैठक झाली आणि त्यांनी विजयाचा दावा केला.
काही थोड्या यशाने लोक हुरळून गेले आहे. पॉईंट थ्री पर्सेंटचा फक्त फरक पडला आहे आणि पॉईंट थ्री पर्सेंटचा फरक यावर सर्व लोकांना मुख्यमंत्री पद मिळण्याकरता खूप त्या ठिकाणी उत्साह आला आहे. पाच मुख्यमंत्री आतापर्यंत महाविकास आघाडीकडे जाहीर झाले आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे की या ठिकाणी मोदीजीच्या सरकारच्या पाच वर्षाच्या पुढच्या काळातला संपूर्ण विकास आणि संपूर्ण योजना महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेपर्यंत पोहोचवाव्या याकरता महाराष्ट्राचं सरकार महत्त्वाचं आहे. केंद्रातलं सरकार आणि राज्याचं सरकार एकच जर असेल तर पूर्ण विकास होतो. आणि मला हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, जर चुकून महाविकास आघाडीला जर मतदान झालं तर हे मतदान मोदीजींच्या संपूर्ण योजना बंद करण्याकरता असेल.